भुसावळवासियांचा कौल निश्चितपणे भाजपालाच मिळणार असून नगराध्यक्ष निवडणुकीत निश्चितपणे आपला विजय होईल, असा विश्वास पालिका निवडणुकीतील भाजप महायुतीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रजनी संजय सावकारे यांनी व्यक्त केला. बुधवारी सायंकाळी प्रभाग क्रमांक 11 आणि 19 मध्ये भाजप उमेदवारांसह त्यांच्या प्रचारार्थ मोठी रॅली निघाली. या रॅलीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. प्रसंगी रॅलीत उमेदवार बबलू बहरट, मेघा वाणी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई, लहुजी शक्ती सेना, महायुतीचे सर्व पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, मोर्चा आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच शहर अध्यक्ष आदी उपस्थित होते. यावेळी रॅली दरम्यान नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रजनी सावकारे यांनी नगराध्यक्षपदाची संधी मिळाल्यास शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची ग्वाही दिली. तसेच पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ता, सांडपाणी प्रकल्प, महिलांसाठी सुरक्षित वातावरण आणि युवकांसाठी रोजगार संधी निर्माण करण्याचं आश्वासन दिले. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
Bharatiya Janata पार्टीचे जे काही कॅन्डिडेट्स आहे आणि युतीचे जे कॅन्डिडेट्स आहेत, त्यांच्यावर आपले आशीर्वाद असावे आणि भरभरून मतांनी दोघं सगळ्यांना निवडून द्यायचं आहे. आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये भारतीय जनता पार्टी असो किंवा आमच्या युतीचे उमेदवार असो, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून, आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून भुसावळ शहरामध्ये विकास झाल्याशिवाय राहणार नाही.